Sant Tukaram संवेदनशील मनाचे, अंतर्मुख वृत्तीचे आणि हळुवार हृदयाचे असे Sant Tukaram होते. तुकोबांची कवित्व शक्ती मूळचीच होती, परंतु त्यांच्या काव्याला खरा बहर परमार्थ साधनेच्या काळातच आला. त्यांची परमेश्वरावरील भक्ती अभंग रूपानं व्यक्त झाली. ऐकूया त्यांचा अभंग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया.
देहू गावी इसवी सन 1608 साली बोल्होबा आणि कनकाई यांचे पोटी संत तुकारामांचा जन्म झाला. बाल तुकारामाचं बालपण मोठ्या आनंदात गेलं. शेतावर जावं, नदीच्या पाण्यात डोंबावं, गुरं राखणाऱ्या पोरांबरोबर दंगामस्ती करावी, सवंगड्यांबरोबर खेळ खेळावेत, अभंगही म्हणावेत. त्यांना मातृपितृप्रेमाचा आनंद भरपूर मिळाला असावा, कारण अभंगवाणीत मातृपितृप्रेमाची महती त्यांनी अपार वर्णिली आहे. तुकारामांची बुद्धी जात्यात चौकस असल्यानं हरिकीर्तन, भजन आणि प्रवचन यांची आवड त्यांना होती. भागवत, गीता यांचा प्रभाव त्यांच्यावर खूपच पडला होता, हे त्यांच्या अभंगवाणीवरून दिसून येतं. बालपणापासूनच त्यांच्या मनावर विठ्ठल नामाचे संस्कार होत होते, त्यामुळे पुढील आयुष्यात विठ्ठलाचे निस्सीम भक्त असल्याचं दिसून येतं. कनकाईनं 12व्या वर्षीच तुकारामांचा विवाह घडवून आणला, परंतु त्यांच्या पत्नीला दम्याचा विकार होता, म्हणून लगेच दुसरा विवाह घडवून आणला. तिचं नाव जिजा. मोठ्या भावाची ओढ तीर्थयात्रेकडे असल्यामुळं बोलोबांनी संसाराची सर्व जबाबदारी तुकारामावर टाकली.
तुकोबांनी प्रपंचाची सूत्र आपल्या हाती घेतली आणि व्यापाराची सुरुवात केली. त्यांना लबाडी खोटेपणा माहीतच नव्हता. घर प्रपंच सांभाळत असताना पूर्वजांनी बांधलेल्या विठ्ठलाच्या देवळाची देखभालही ते करीत. ते त्यांच्या आत्म्याचं विश्रांतीचं स्थान होतं. दृष्ट लागावी असा तुकारामांचा प्रपंच चालला होता. परंतु एक विध्वंसक लाट तुकारामांच्या जीवनात आली आणि त्यांच्या आयुष्याची घडीच पूर्णपणे विस्कटून गेली. 17व्या वर्षी मातापित्यांचं छत्र हरपलं. मोठ्या भावाची पत्नी गेली. त्यातच महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. तुकारामांना हा नियतीचा तडाखा मोठाच बसला. व्यापार बुडाला. जे लोक तुकारामांची स्तुती करत होते तेच निंदा नालस्ती करू लागले. काय खावं, कुठं जावं या मनस्थितीत परिस्थितीला धीरानं तोंड देत होते. पहिली पत्नी वारली, थोरला मुलगा गेला. आपल्या जीवनात नियतीनं हा क्रूर खेळ का मांडावा याचा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. ही दुःखच आपल्याला तरुण नेणार आहेत असा विश्वासही वाटू लागला. परमेश्वर भक्तीची वाट त्यांना दिसलेल्या प्रकाशकिरणात दिसली. त्यांना या असह्य दुःखातून नव्या वाटेचा शोध लागला. या आपत्तीमुळे ते जागे झाले. या आपत्ती म्हणजे आपल्याला मिळालेला वरच आहे असं मानून बोध घेऊ लागले. व्यापारही करू लागले. व्यापारात आलेली घट पाहून पत्नी नाही नाही ते बोलली. या सर्व गोष्टींमुळे तुकाराम विरक्त झाले. लोकांतातून एकांतात गेले. एकांतवासात त्यांना शाश्वत आनंदाचा शोध घ्यायचा होता. जीवनाला सुंदर रूप देण्यासाठी आत्मबलाची साधना करू लागले. हा एकांतवास त्यांच्या मनोवृत्तीत पालट घडवणारा ठरला. त्यांचं मन विशाल होऊ लागलं. भामनाथाच्या डोंगरावरील गुहेत ते देवाला म्हणत होते, देवा, मला काही नको, मला फक्त तुझं प्रेम हवंय. त्यांनी देवापाशी ठाणच मांडलं. असे 15 दिवस गेल्यावर डोळे उघडले तो त्यांना दिसला प्रकाश. त्या प्रकाशात पांडुरंगाची मूर्ती दिसली. त्यांना कळून आलं की आपण ज्याच्यासाठी तीर्थयात्रा करत हिंडलो तो हरी आपल्या हृदयातच आहे. त्यांचा एकटेपणा नाहीसा झाला. त्यांना सोबती मिळाल्यानं सुख वाटलं. तुकारामांनी प्राणीमात्रांच्या आत्म्याला संतुष्ट केलं. त्यांना अवघेजन परमेश्वरासारखे दिसत. संसार सांभाळून बाकीचा वेळ ते नामस्मरणात आणि हरिकीर्तनात घालवीत. कीर्तनाचा सराव करीत असताना त्यांच्या ध्यानी आलं की बहुश्रुतता लागते, पाठांतर लागतं. त्यांनी अधिक वाचन, मनन, पाठांतर करण्यास सुरुवात केली आणि हरिकीर्तन करू लागले. सद्गुरू बाबाजींनी त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि रामकृष्ण हरी हा मंत्र दिला.
तुकारामांच्या कवित्वाला केव्हा आरंभ झाला हे निश्चितपणे सांगता आलं नाही, तरी गुरुपदेशानंतर त्यांनी सुरुवात केली नसावी. पूर्वीपासूनच त्यांनी अभंग रचण्यास सुरुवात केली होती. फक्त कवित्वाला खरा भर परमार्थ साधनेच्या काळात आला. नामदेवांनी स्वप्नात येऊन शतकोटी अभंग रचना करण्याचं कार्य पूर्ण करण्यास सांगितलं. ही त्यांच्या काव्य निर्मितीची खरी प्रेरणा. नामदेवांची रससिद्ध अभंगवाणी तुकोबांच्या प्रतिभेला प्रेरक ठरली. तुकोबांनी परमेश्वराला अंतःकरणात साठवून घेण्याचा ध्यासच धरला होता. आपल्या प्राणांची बाजी लावून परमार्थ साधनेत तुकोबा वेळ घालवू लागले. देह जावो अथवा राहो हा पांडुरंगाच्या चरणी दृढभाव ठेवून अखंड नामस्मरण करीत राहिले. सर्व भार त्यांनी परमेश्वरावर टाकला होता. परमेश्वराशी जवळीक साधण्यासाठी माऊलीचं नातं त्यांनी जोडलं होतं. परमेश्वराच्या विठ्ठलाच्या भेटीसाठी त्यांचं मन आसुसलेलं होतं. या स्थितीत त्यांनी हजारो अभंग लिहिले. इतकी भक्ती करून देव आपल्याला भेटत नाही म्हणून त्यांचं मन निराश झालं. पण लवकरच तुकोबांच्या आत्म्याची ही काळरात्र संपली. त्यांना देव भेटला. या दर्शनातील तेज इतकं दिव्य होतं की त्याचं वर्णन कोटी चंद्रलीला पौर्णिमेच्या पूर्ण कळा या शब्दात त्यांनी केलं आहे. एका शूद्र वाण्यानं भक्ती करावी, वेदांत सांगावा हे अहंकारी मंडळींना सहन नाही झालं. यांचा अग्रणी मंबाजी बुवा यांनी तुकोबांना खूप त्रास दिला. त्यांची कीर्तनं बंद केली. अभंगाच्या वह्या इंद्रायणीत बुडवायला सांगितल्या. 14 दिवस तुकोबा वह्या घेऊन इंद्रायणीत उभे होते. परंतु देवाने दर्शन देऊन सांगितलं, तुकोबा, त्या बघ तुझ्या वह्या तरंगतायत. लोकांनी उड्या टाकून वह्या काढल्या. पाण्याचा स्पर्श सुद्धा झाला नव्हता. तुकोबा आनंदानं गात राहिले, नाचत राहिले. अशा प्रकारे देवाची प्राप्ती झाल्यानंतर तुकोबांनी पुढील आयुष्यात लोकांची सेवा करण्याचं कार्य सुरूच ठेवलं. नामस्मरण आणि संत संघ या दोन साधनांवर विशेष भर दिला. वयाची नुकतीच 40 उलटलेली असताना तुकोबा सदेह वैकुंठाला गेले. अभंग खरोखरीच अभंग झाले. अवतार कार्याची समाप्ती झाली.